हाय भावानो बहिणीनो, काय चाललंय सगळ्याचं? काम झालं का चाय पाणी दुपारचं? बघा, एकदम मोसम छान आहे बघा, थंड गारटा. हो का, असं दिसलं माझी झाडं किती मस्त ग्रो करायला बघा. वरच्यावर मस्त आहे, छान. काय करावं, माझं तुळशीचं झाड मोडलं रात्री पोरानं, मोताड पिऊन फोडलं बघा झाड. लय मस्त झाड होतं. हे झाड नेऊन ठेवू का मला कुंड्यात? हो का, हे छान आले ढिगारा. तुळशीची झाडं मस्त आलते. महागच लागले हात देऊन झाडाच्या घरात. पोरग लई वंगड दारू प्याला का त्याला काहीच कळत नाही बघा, नुसतं फाडखो आहे. कसं करावं काय नाही, कोणी असेल तर सांगा तर मला औषध दारूचं, म्हणजे त्याला औषध द्यायचं विचार आहे माझं. एखादी चांगलं औषध असेल तर, कुणाचं चांगलं होत असेल तर द्या की विचार. तुम्हाला माहिती असेलच कोण औषध बिवषध द्यायचं. आता हो का दुपारचा टाईम आहे, झोपले फुल दारू पिऊन येऊन घरात. नवरा नाही आता, नवरा नसल्यामुळं का लई घोरदाळा केलं रात्री पोरगं. गप्पच बसना गेलं, काय करू, तसंच बसले. आज स्वयंपाक पण केली काय नाही. माझं अंग असं दुखलाले बघा आज. ते पोरगं लई किरकिर केले रात्री. किरकिर केल्यामुळं असं अंग असं अंग दुखलालं ठेचल्याने. झालं का जेवण तुमचं सगळ्याचं? नक्कीच सांगा कमेंटमध्ये. हो का, किती मस्त दिसलाले बा मनी प्लांट माझा, नाही का? किती मस्त पान आले आता. तिकडे झाडं सगळेच फोडलं ती पोरगं दारुडं. हो का? छान नजर लागायचं झाडाला का, त्या झाडावर संग धिंगाणा करते मोत पिऊन येऊन. दारू पियत हिंडायचं, यायचं घरात घुरदळा करायचं, झालं. नवरा बी तसंच आणि पोरगं बी तसंच. कुणाचं सुख नाही बघा मला.
व्हिडिओ करायला पण हे लोक मला नीट राहू देत नाहीत, बसू देत नाहीत, राहू देत नाहीत. सारखं किरकिर आहे बघा माझ्या मागं किरकिर. लोकाला वाटतं हिने किती सुखी आहे, किती चांगलं आहे हिचं. कित्येक बाया म्हणल्या मस्त आहे तुझं, चांगलं आहे म्हणून. का चांगलं आहे? दारू पित्यात नुसते दारुडे. दारुड्या असं का जिंदगीभर मला टक्कर द्यायचा आहे. नवरा बी दारुडा आणि लेक पोरगं बी दारुडं. असं जिंदगी कटलाली आहे बघा माझी. तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये, कुठं आहे का दारू सोडायचं औषध हे काही तर नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला माझ्या.